पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
स्वतंत्र ग्रामपंचायत, पिण्याचे पाणी, विविध मागण्यांसाठी सुभाषनगर येथे दिनांक 11जुलै रोजी सर्वपक्षीय चक्काजाम रास्ता रोको आंदोलन. तालुका मिरज, सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की, सुभाषनगर हे जवळपास 10 ते 12 हजार लोकवस्ती असलेले गाव असून मिरज शहरालगत महानगरपालिकेच्या शिवेलगत असून प्रामुख्याने दोन ग्रामपंचायतीमध्ये विभागले गेले आहे. पूर्वेकडील भाग टाकळी ग्रामपंचायत व पश्चिमेकडील भाग मालगाव ग्रामपंचायतीमध्ये विभागला गेला असल्याने नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित राहिले आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर असून टाकळी हद्दीतील नागरिकांना 15-15 दिवस पिण्याचे पाणी मिळत नाही. मालगाव हद्दीतील नागरिकांना 8 दिवसातून एकदा पिण्याचे पाणी मिळते. अंतर्गत रस्ते, गटारी व कचऱ्याची व्यवस्था नसल्याने घाणीचे साम्राज्य, दुर्गंधीमुळे नागरिक हैराण झाले आहेत. ग्रामपंचायत, हाऊसिंग सोसायटी यांच्या माध्यमातून कोणत्याही जनसुविधा मिळत नसल्याने सुभाषनगर येथील सर्वपक्षीय पदाधिकारी, महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्या वतीने कृती समिती स्थापन करण्यात आली आहे. अनेक वेळा लोकप्रतिनिधींना मागण्या करूनही सुविधा मिळत नसल्याने लोक रस्त्यावर उतरणार आहेत. कृती समितीच्या माध्यमातून दिनांक 11जुलै रोजी सुभाषनगर आंबेडकर चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना लेखी पत्र देण्यात आले आहे. मालगावकडून मिरजेला येणारा रस्ता व प्रामुख्याने तासगाव कागवाडकडे जाणारा रस्ता रोखून चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. टाकळी मालगाव ग्रामपंचायत केवळ महसूल गोळा करण्यात माहीर, दोन्ही ग्रामपंचायतीचे नागरिक सुविधांच्याकडे दुर्लक्ष. जलजीवन योजनेचे काम पूर्ण, परंतु 1.5 वर्ष उलटूनही जलजीवन योजना बंद अवस्थेत. पाणी फिल्टर प्लांट, पाण्याच्या टाकीचे काम पूर्ण होऊनही पिण्याच्या पाण्यापासून वंचित. मालगाव ग्रामपंचायतीमुळे महावितरण विभागाचे लाखो रुपयांचे बिल थकीत. पाणी फिल्टर प्लांट सुरक्षिततेचा अभाव, अंतर्गत रस्ते दयनीय अवस्था. स्वतंत्र ग्रामपंचायत करण्याची मागणी. स्वतंत्र ग्रामपंचायतीचा प्रस्ताव असतानाही प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. महिला पुरुष यांच्यासाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था नसल्याने नाराजगी. अशा अनेक नागरिक सुविधा मिळत नसल्याने सुभाषनगर कृती समिती यांच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. सदर मागणीचे लेखी निवेदन जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांत, जिल्हा परिषद, पंचायत समिती सीईओ, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्याकडे देण्यात आले आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar, Miraj.
सुभाषनगरमधील समस्या याबाबत वारंवार शासकीय दरबारी निवेदन देऊनही दखल न घेतल्यामुळे आम्ही शुक्रवार दिनांक 11/7/2025 रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुभाषनगर येथे भव्य रस्ता रोको करण्याचे नियोजन केले आहे. यासाठी सुभाषनगरमधील अभी नहीं तो कभी नहीं अशी एकजूट दाखवून आपल्या होणाऱ्या गैरसोयी, अडचणी याबाबत आपण आज जर उठाव नाही केलो, एकीचं बळ जर नाही दाखवलं तर ह्या समस्या सुटणार नाहीत. तरी सर्वांना माझं नम्र निवेदन आहे की यावेळेला बहुसंख्येने उपस्थित राहून सुभाषनगरच्या सर्व मागण्या लेखी स्वरूपात शासनाकडून, प्रशासकीय अधिकाऱ्याकडून लिहून घेतल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत आपण ठिय्या आंदोलन, रस्ता रोको या माध्यमातून सुभाषनगरच्या विकासाची चालना इथूनच सुरुवात होणार आहे. आम्ही प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. एक सगळ्यात पहिली महत्त्वाची, पाण्याची योजना पूर्ण होऊनही लाईट कनेक्शन संदर्भात अद्यापही पाणी योजना चालू झालेली नाही. पाणी योजना चालू करावी. विद्यार्थी असू दे, महिला असू दे, ज्येष्ठ नागरिक असू देत, यांना रस्त्यावरून चालणंही मुश्किल झालं आहे. त्यांना सुभाषनगरमधील सर्व अंतर्गत सुभाषनगर व सुभाषनगर परिसरातील, फक्त सुभाषनगर नाही तर परिसरातील सुद्धा रस्ते पूर्ण व्हावेत ही एक मागणी केलेली आहे. सुभाषनगरच्या जिव्हाळ्याचा प्रश्न 7/12, 7/12साठी वारंवार आपण मागणी केली, पण 7/12 आपला झालेला नाही. या संदर्भात आमची मागणी आहे, एक तर 7/12 द्या, नसेल तर सिटी सर्वे प्रॉपर्टीला प्रॉपर्टी कार्ड वैयक्तिक सभासदांचं मिळावे अशी आमची मागणी आहे. आणि चौथी मागणी आमची आहे स्वतंत्र ग्रामपंचायत. जोपर्यंत शासन दरबारी प्रस्ताव दाखल आहे, जिल्हा अधिकाऱ्यांना आम्ही काल निदर्शनास आणून दिलेला आहे की आमचा प्रस्ताव आलेला आहे, त्याचा पाठपुरावा करून आमची त्वरित स्वतंत्र ग्रामपंचायत व्हावी. स्वतंत्र ग्रामपंचायतीसाठी, पाणी प्रश्नासाठी, रस्त्यासाठी हा लढा आम्ही उभारत आहे. कोणीही कोणताही किंतु परंतु मनामध्ये न ठेवता, शंका कुशंका न ठेवता सर्वांनी एकजुटीने एकमताने आपली वज्रमूठ दाखवावी. एकमताने येऊन हा रस्ता रोको भव्य आणि दिव्य करावा, एवढीच माझी सर्व माता बहिणी भगिनींना विनंती आहे. आणि शेवटी सांगतो की बऱ्याच महिलांनी यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्यांना अधिकाऱ्यांनी योग्य ती उत्तरं न दिल्यामुळे, त्यांना न्याय न मिळाल्यामुळे आम्हाला पुरुषांना यामध्ये भाग घेऊन रस्ता रोको करण्यास भाग पाडलेले आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे ही माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांना कळकळीची व नम्र विनंती आहे.
सुभाषनगरमधील सर्व पक्षीय कृती समिती स्थापन करून आम्ही काल दिनांक 3 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांना आमच्या ज्या सुभाषनगरमधील मूलभूत सुविधा आणि जो जीवनामरणाचा प्रश्न निर्माण झाला तो म्हणजे पाण्याचा, त्या पाण्याच्या व ग्रामपंचायत स्वतंत्र ग्रामपंचायत संदर्भात आम्ही दिनांक 11 रोजी सुभाषनगर येथे सर्वपक्षीय धरण्या रास्ता रोको करणार आहोत. तरी या आंदोलनामध्ये सुभाषनगरमधील सर्व नागरिकांनी आवर्जून उपस्थित राहिलं पाहिजे, कारण आज कुठेही सुभाषनगरमध्ये फिरला तर एक रस्ता नाही आहे, नागरिकांना कुठलीच सोय मिळत नाही. त्यामुळे आम्ही 11 तारखेला मोठ्या प्रमाणात रास्ता रोको धरणे आंदोलन करणार आहे, तर सुभाषनगर येथील नागरिकांनी उपस्थित राहावं.
सुभाषनगर सोसायटीबाबत बोलायचे जर झाले तर काल परवा अस्तित्वात आलेले ज्या वसाहती आहेत त्यांचे देखील अतिशय चांगल्या स्वरूपात पुनर्वसन झाले, परंतु 1972 पासून ही जी सोसायटी आपली आहे त्यात अतिशय आजसुद्धा आदिवासी भागात आपण फिरत असल्याचा भास होतो. इतके म्हणजे संपूर्णच विभागाचं प्रशासनाचं असू दे, पदाधिकाऱ्यांचं असू दे, संपूर्णच विभागाचं इकडे या सुभाषनगरकडे दुर्लक्षित असा हा भाग आहे. काल परवा ज्या वसाहती निर्माण झाल्या त्यांची सुद्धा सुविधा बघा आणि सुभाषनगरमधली सुविधा बघा, अतिशय संपूर्ण सुविधेपासून वंचित असा हा भाग आहे. आणि संपूर्ण ज्येष्ठ नागरिक संघ, महिला आणि समस्त समाज बांधवांच्याकडून जे 11 तारखेला रस्ता रोको आंदोलन उभारण्यात आलेलं आहे त्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं मी अध्यक्षांच्या परवानगीनं या रस्ता रोकोसाठी पूर्ण पाठिंबा दर्शवत आहे.